मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सुरली या गावामध्ये. आपल्याला हा बैल दिसतोय महाराज. विदर्भावरून बैल या इकडे आला आणि बरीच चर्चा झाली बैलाची. आपण आज त्याचा सगळा इतिहास विचारूया की बैलाची कशी कशी रेकॉर्ड आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारात पळाला. नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचा प्रेक्षकांना परिचय सांगा.
माझं नाव सानिध्य मस्के, राहणार शिराळा, तालुका जिल्हा अमरावती.
आता तिकडं कोणत्या कोणत्या प्रकारात पळाला हा?
हा तिकडे शंकरपटमध्ये पळाला आणि यावर्षी आता 2-3 मैदान झाले, मैदानात पळाला इकडे.
शंकरपाटात किती नंबर तरी केले त्यानं अंदाजे?
भरपूर नंबर गेले.
कोणत्या कोणत्या बैलात पळाला?
तिकडे सगळे टॉपच्याच बैल आहेत पळाला. बब्या, लखन, मिसाईल, भरपूर बैलासोबत पळाला.
काय ते पळाचं काय त्याच्या वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य हा लहानपणापासूनच चांगला पळतो, आदत असतानाच. आणि सलग 2 वर्ष झाले रोज नंबर करतोय तिकडे पण.
आता तिकडं कुठल्या नावाने ह्याला ओळखलं जातं?
महाराज वराड एक्सप्रेस, विदर्भ केसरी महाराज, ट्रिपल विदर्भ केसरी आहे तिकडे आमच्याकडे.
आता वय किती आहे त्याचं?
वय अंदाजे 3-3.5 वर्ष.
म्हणजे मित्रांनो तानातच आहे तो आता सध्या. आणि इकडं नियोजन त्याचं सागर भाऊंच्याकडं असतं. सागर भाऊंना पुढचं विचारूया सगळं. सागर भाऊ नमस्कार.
नमस्ते.
प्रेक्षकांना परिचय सांगा.
मी सागर पवार, वडील निळेश्वर.
आता ह्या भागात आला घाटावर की सगळं नियोजन आपल्याकडे आहे त्याचं.
होय,
कसं नियोजन कसं आपल्याकडे आलंय?
हे आपले 2 वर्षापूर्वीपासून मित्र आहेत, सानिध्य भाऊ, दर्शन भाऊ, गोलदादा. आमचं एक जवळचा संबंध आहे, 2-3 वर्ष झालं. आम्ही बैलगाडी क्षेत्रात म्हणजे ते इकडं सहज बैलगाडीचा बघण्यासाठी आलेले खेळ कसा असतो बैलगाडी 3 फेऱ्याचा, आमची ओळख झाली. तिथनं पुढं संपर्क कंटिन्यू राहिला, त्यामुळे त्यांनी बैल आपल्याकडे पाठवला.
आता सागर भाऊ कसं आहे माहिती आहे का, आता आपल्या भागात घाटावर म्हणले की 3 फेऱ्याचं मैदान, तिकडं सेकंदाचं 300 किंवा 600 फूट, तिकडं 1000 फुटाचा पल्ला. अंदाज कसा लावला तुम्ही की इकडं टिगल?
म्हणजे तिकडं कसं आहे, जरी ते सेकंदाचं मैदान असलं तरी बैलाला 1000 फूट पळावंच लागतं, असं आहे तिथं.
हा.
तिकडली 2 बैल चांगली पळाली इकडं, म्हणजे जसं की बुलढाणा बाब्या मागल्याच्या वर्षी पळाला, त्याच्या मागले हार लखन पळाला. मग हा तर तिथला टॉपचा बैल आहे, जाईल तिथे एक नंबर करायचा तिकडं शंकरपटमध्ये. आमचा विचार झाला की बैल इकडं पाठवा म्हणून, की बाबा 3 फेऱ्याचं मैदान चालू आहे, आपल्याला बैलाचं पण नाव सगळीकडेच करायचं आहे, जसं शंकरपटमध्ये नाव आहे तसं मुंबईमध्ये पण करायचं आहे आणि इकडं 3 फेऱ्यात पण करायचं आहे आपल्याला, म्हणून बैल इकडं पाठवलं.
आता ह्या भागात आल्यानंतर कसं नियोजन झालं त्याचं? कारण
पहिले दोन नियोजन फेल गेली, म्हणजे एक तरी फेल गेलं, दुसरं नियोजन आमच्या चुकीमुळं, सुट्टीमुळं आमच्या ते फेल गेलं आमचं द्वारलीच्या हरण्यासोबत. तिसरं नियोजन मात्र फेल जाणारच नव्हतं, तसं प्लॅनिंग पण केलं होतं.
आता काय होतं माहिती आहे का, एवढा टॉपचा बैल आज त्याची महाराष्ट्रभर मित्रांनो चर्चा चाललेली महाराजची की महाराज भरपूर स्पीडचा बैल आहे त्या भागातला. ज्यावेळेस हिता आला आणि दोन मैदानात अपयश भेटलं, जाणवलं काय मग?
म्हणजे महाराज जेव्हा इकडे आलाय असं समजल्यावर जे चांगल्या चांगल्या बैल मालकांचा फोन येत होतं, आपण पळूया एकदा, आपण एकदा पळूया. ज्यावेळेला दोन वेळा अपयश आलं त्यावेळेला आपण स्वतःहून त्यांना फोन केलं होतं की आपण पळूया का, तर ते म्हणायला लागले आमचं नियोजन झालंय आणि तुमचा बैल कुठं म्हणजे नाही का तर तीन फेऱ्यात अजून व्यवस्थित आला नाही बारीवर, असं उत्तर यायला लागली पुढनं. मग आम्हाला पण असं खूप हे जाणवलं की बाबा एवढा नावातला बैल आपण आणून सुद्धा जर इथं आपल्याला त्रास होत असेल तर मग शेवटी मग आपण विचार केला की काय नाही, बैल आत्ता तर जिंकलाच पाहिजे. मग तशा पद्धतीनं ते नियोजन केलं. कोणच बैल द्यायला तसं सुरुवातीला तयार होत नव्हतं. मामांना एक फोन केला, म्हटलं मामा बैल आपण आणलाय महाराज, आपल्याला बकासूर द्यायला लागतोय. मामांचा त्या मैदानात दुसरा पायरा झालेला होता, तरी पण तिने आपल्या शब्दाखातर बैल देऊन आपल्याला एक नंबर करून दिला.
आता मित्रांनो, बकासूर म्हणलं तर महाराष्ट्राचा लाडका बैल आहे. लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध लोक असतील, महिला असतील, सगळ्यांचा लाडका बैल. हा निर्णय कसा घेतला? कारण काय होतं, हा पण स्पीडचा बैल आणि तो पण स्पीडचा बैल.
म्हणजे काय झालेलं आहे, ह्याच्याबरोबर पळू शकतो असा म्हणजे प्लॅनिंग होतं की ह्या बैलावरच आपलं यश येऊ शकतंय. आणि बकासूरचं कसं आहे, आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्या काळात बैल पळलाय त्यांना गुलाल करून दिलाय. आपल्याला फक्त गुलाल करायचा होता का तर दोन मैदान आपल्याला अपयश आलेलं आणि म्हणजे ते न विचार करण्यासारखी गोष्ट होती. आपण एवढा मोठा बैल असून जर आपण यशस्वी होत नसलो तर मग काहीतरी पर्याय शोधला पाहिजे. बकासूर बरं यश मिळू शकतं, एक मनात असंही वाटलं, म्हणून मग मामांना फोन करून बैल द्यायला लावला. आणि त्यांनी पण मग आपल्याला आपले संबंध 3-4 वर्षाचा आहेत मामांशी, आपल्या घरातल्या तिथं संबंध आहेत.
म्हणजे
त्यांनी पण न विचार करता आपल्याला बैल दिला. जेव्हा आमचा पैरा झाला त्यावेळी त्यांना पण लोक म्हणत होती कशाला बैल दिला त्या बैलाला वगैरे वगैरे, पण त्यांनी कुणाचं न ऐकता पैरा, म्हणजे तुम्ही आता जसं मगाशी म्हटला की तुम्ही पैरा का सांगत नाही, तर त्याचं खरं कारण हे आहे की लोक एकमेकाला टच करायला बघते की का बैल देताय, कशासाठी देताय, मग आपण पळूया की, अशा गोष्टी होत असते त्या, म्हणून पैर एकमेकाला नाही सांगत लोक.
म्हणजे ही अनेक कारण आहे ती बैलगाडी क्षेत्रात.
बैलगाडी क्षेत्रात खूप कारण आहे ती, ज्याचा चांगलं पळतंय त्याचा कधीच पैरा होऊन देत नाहीत लोक. सगळ्यात मोठं कारण आहे बैलगाडीतलं.
अशी खूप गरीब गाडा मालक आहे ती, त्यांची पण बैल अजून टॉप लेवलला पळते ती. ती जर बैल जर त्यांचं जर नियोजन चांगलं झालं तर ती कुणाच्या पण गाड्या मारू शकते ती. आत्ता सुद्धा जसं आपण तुम्ही म्हणताय ना टॉप फाय टॉप फाय, असं काय नाही, गरिबांची पण बैल लय पळते ती, पण त्यांच्याकडून थोडं नियोजनाचं प्लस मायनस होतंय, त्यामुळं त्यांना अपयश येतंय. आता तुम्ही आता ह्या थोड्या 2 महिन्यापूर्वी सुद्धा अनेक नवीन नवीन बैल उजेडात आली ती.
बरोबर.
त्याचं कारण असं आहे की त्यांना पहिरं योग्य भेटलं म्हणून त्या पुढे गेली. अजून अनेक बैल आहेत आपल्या भागात सुद्धा, ती खूप चांगली पळते ती, पण कसं होतंय वायदीचा विधीचा प्रश्न येतो, त्यामुळं प्रत्येकाचीच तेवढी तयारी नसते की ती वायदी देऊन पळू शकतील, असं पण होत असते.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं बकासूर बरं पाहिला आणि एक नंबर केला, त्याच्याबरोबर पाहिल्यानंतर काय बदल जाणवला?
त्याच्यावर बैल पळाला त्यानंतर बैल खूप चांगला पळायला लागला. म्हणजे आता जसं खाली पण उभा राहायचा व्यवस्थित, आणि त्याच्या पण लक्षात आलं की हे 3 फेऱ्याचं मैदान कसं आहे, स्वतः बैलाच्या लक्षात आलं. त्यानंतर मथुरसोबत पण खूप चांगला पळला, गाडी सेमीला थोडं हे झालं पण गाडी चांगली पळाली. असं 2 चांगल्या बैलात नंतर आता पळवलं नाही अजून, आता पेडगावसाठी आम्ही थांबलोय.
मित्रांनो, ज्या मैदानाची सगळे बैलगाडा शौकीन वाट पाहतात, पेडगाव हिंद केसरीचं मैदान, कशी तयारी चालू?
तयारी तर जोरदार आहे, मोठा बैल आहे, नाव बी तसं आहे, नावाप्रमाणे पायरा पण आहे.
आता टॉप मधला बैल म्हणले की जबाबदारी असतात आणि प्रेक्षकांच्या अपेक्षा पण त्याच्या कुठनं असतात त्या.
बैलाखंड विदर्भाच्या आपल्यातल्या लोकांच्या खूप सगळ्या फॅन्सच्या, महाराजचे जे काही फॅन फॉलोअर्स आहेत त्या प्रत्येकाची अपेक्षा आहे की पेडगावात त्यानं एक नंबर केला पाहिजे. प्रत्येकाची अपेक्षा राहते, प्रत्येक गाडा मालकाला वाटतं की आपल्या बैलाने एक नंबर करावा.
आता कसा पायरा केला?
पैरा खूप चांगला आहे, बैलाच्या ताकदीप्रमाणे बैलाचा पायरा आहे.
त्याच्या स्पीडला मॅच होईल असा आणि गाडी नंबरात राहील, कसं बघता की हा बैल टाकला पाहिजे?
पेडगावचं जे नियोजन झालंय ते खूप अपेक्षेनं झालेलं नियोजन आहे आणि टॉपचं नियोजन आहे, गाडी काय पण करू शकते.
आता काय होते, तुम्ही कायम बकासूर सोबत दिसता, नियोजन पण बकासूरचं असतं, तो बी जवळचा बैल, हा बी जवळचा बैल.
बकासूरबद्दल बोलायचं झालं तर बकासूरनं हॅट्रिक केलीच पाहिजे, म्हणजे करणारच तो, त्यात काही प्रश्न नाही. बकासूर ह्यो एक नंबर करणारच, 100% त्याची हॅट्रिक होणार आहे. पण त्याला जोडून आम्ही पण असणार आहे त्याबरोबर असं.
मित्रांनो बघा, बकासूरची हॅट्रिक हवी त्यांची पण इच्छा आहे, सगळ्यांचीच इच्छा आहे, कारण तिसरं वर्ष आहे त्याचं. तुमच्या का असं मनात आलं की आता तुमचा हा बैल घरी तुमच्या असूनही तुम्ही म्हणला की बकासूरचीच हॅट्रिक झाली पाहिजे?
कसं आहे, बकासूरचं जे फॅन्स फॉलोअर आहेत महाराष्ट्र पूर्ण सगळ्या देशात त्याचं फॅन आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कसं आहे, आता त्याच्या इज्जतीचा विषय आलाय थोडक्यात आता.
हम्म.
म्हणजे बैलाची हॅट्रिक आता 2 सलग मैदान त्याने एक नंबर केलेला आहे.
हम्म.
आता आपण प्रत्येकालाच वाटतं की त्याचा एक नंबर झाला पाहिजे.
हम्म.
मग त्याच्यावर प्रत्येक फॅन्सचा त्याच्यावर आशीर्वाद आहे.
हम्म.
त्यामुळं बकासूर एक नंबर करेल आणि बकासूरचा आमच्या महाराजवर आशीर्वाद आहे.
हम्म.
त्यामुळं महाराज पण काय पण करेल.
हम्म. त्याच्या कुठनं काय अपेक्षा आहे?
महाराजकडं टॉप 3ची अपेक्षा आहे.
हम्म.
हो.
म्हणजे पहिल्या 3 मध्ये तुम्ही सांगताय, एवढा कॉन्फिडन्स?
हो हो. बैलाच्या पळामुळं पायऱ्यामुळं कॉन्फिडन्स आहे आपल्याला. बैल काय पण करू शकतो तिथं.
आता काय होतं, तुम्ही कायम बैलगाड्या क्षेत्रात आहे, तुम्हाला अनुभव भरपूर आलाय कमी वयात. नियोजन करताना सुट्टी मेकर पण तसेच लागतात किंवा ड्रायव्हर असेल सोडणारे धरणारे, कसं नियोजन करायला लागतो? कारण काय होतंय, एक चूक आणि अपयश.
बैलाचं कसं राहतंय की आता ठराविक सुट्टी मेकर आहे, ठराविक सांगायचं झालं तर सागर असेल, सागर हरपळवाडीचा, निखिल आहे, बरीच सुट्टी मेकर आहेत अशी.
हम्म. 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 हम्म.
त्यांचं कसं राहतंय, त्यांना झेंड्याचा सुट्टीचा अंदाज आलेला असतो परफेक्ट.
हम्म. हम्म.
मग सुट्टीचं काम कोण पण करू शकतं, लक्षात आलं का?
हम्म.
प्रत्येक गाडा मालक सुद्धा करू शकतो, पण तेवढं करेक्ट लक्ष गाडा मालकाचं नसतं.
बरोबर. हम्म. हम्म.
त्यामुळं थोडं खाली पण प्रॉब्लेम येते ती.
हम्म.
आम्ही ती स्वतः 2 मैदानं भोगलेलं आहे.
हम्म.
त्यामुळं आम्हाला सुट्टी मेकर महत्त्वाचे आहेत. तसंच त्या पटीनं सगळ्यात महत्त्वाचा आहे ड्रायव्हर.
हम्म.
बैलगाडीतला जो ड्रायव्हर असतो तो ड्रायव्हर तितकाच महत्त्वाचा असतो.
हम्म. हम्म.
पैरा आपला बैल किती पळतोय, आपण कोणता बैल गाठला पाहिजे किंवा आता रान कोणता आहे, आपला बैल कोणत्या रानाला पळतो, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर गाडीला यश लवकर भेटते.
हम्म. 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 आता टॉपचा बैल पायऱ्याला बरेच फोन आले असतील.
फोन खूप येते ती पायऱ्याला, पण आता पुढचे 1 ते 3 ते 4 ते 3 ते 4 नियोजन पैरे झालेले आहेत बैलाचं.
हम्म. हम्म.
61 फाटीचं मैदान आहे ना हिंद केसरी, तिथपर्यंत 4 पैरं बैलाचं झालेलं आहेत.
हम्म. हम्म.
आणि बैल काय जास्त पळवत नाही, 5-6 दिवसाच्या गॅपनं बैल पळवला जातो.
हम्म. हम्म. त्याचं शरीर वैशिष्ट्य आणि त्याच्या पळाचं वैशिष्ट्य काय सांगाल?
त्याचं शरीर ते लहानपणापासून तसंच आहे.
हम्म.
म्हणजे त्याचा आकार आहे ना शरीराचा, तो पहिल्यासा म्हणजे जसा रानटी सशाला आकार असतो तसा ह्याला आकार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यो आकार त्याचा म्हणजे पहिल्यापासूनच आहे.
हम्म.
आणि पळाचा विचार केला तर विदर्भात त्यानं बरेच एक नंबर केले.
हम्म.
अगदी सगळंच एक नंबर नाही म्हणू शकत, एखादा कवचित प्लस मायनस झालेला आहे तिकडं पण, पण अगदी 99% एक नंबर ह्याचंच आहेत आत्ता सध्या.
हम्म. हम्म. हम्म.
मित्रांनो बघा, 99% म्हणजे तिकडचा टॉप 5 मधला बैल आहे हा. आता जी गाडी पळाली बकासूर आणि महाराज, बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा आहे की पुन्हा एकदा ती गाडी दिसावी. कधी दिसेल?
ती लय लवकर दिसल. दोन्ही पण बैल आमचीच आहेत. ती कधी पण पळू शकते. त्या गाडीचं काय अडचण नाही. ती गाडी कधीही पळू शकते.
आता राहिला प्रश्न, एका माणसानं बैलगाडी क्षेत्र होत नाही, कोण कोण सहकार्य असते?
ह्याला सगळ्यांचं सहकार्य आहे. अगदी झेंडा पंचापासून सहकार्य राहतं बैलांना. म्हणजे ह्याच नाही, प्रत्येक बैलांना. ड्रायव्हर, सुट्टी मेकर, छकडाखाली नेणारी पूर्ण टीमचं सहकार्य राहतं, तेव्हा बैल पळतो असं.
आता हा बैल ह्या भागात आला, तुमच्या नियोजनात बरीच बैल पाहिली, हा महाराज आल्यापासून काय बदल जाणवला?
महाराज आल्यापासून जरा थोडं मोठ्या मोठ्या बैलांचं कॉन्टॅक्ट व्हायला लागले. चांगल्या चांगल्या बैलातनी पैरं व्हायला लागलेत बैलांचं. ह्याच्यामुळं आणि आमच्या दुसऱ्या 2-3 बैलांचं पण पैरं व्हायला लागलेत. ऍडजस्टमेंट व्हायला लागल्या बैलांची.
ज्यावेळेस पायरं वेटिंगला असते त्यावेळेस काय होतं, अडचणीला येते टॉपच्या बैलांना की बाबा ह्या बैला संख्या.
आम्हाला आता काय अडचण आहे सध्या, बैल हा तिथला नावातला बैल आहे. इथं लय विचार करून बैल घालायला लागते. म्हणजे बैलाची पूर्ण जबाबदारी आपल्यावर त्यांनी सोडून एवढा टॉपचा, जसा आपल्या इथं बकासूर आहे तसा विदर्भातला महाराज आहे. इतक्या त्या लेवलचा बैल विश्वासावर फक्त आपल्याकडे पाठवला आहे. त्यामुळे पैरं करताना लय असं टेन्शन येतं, म्हणजे कसं म्हणजे असेल पुढं मैदान कसं होईल, थोडी काळजी राहते ना बैलाची असं.
मित्रांनो बघा, त्यांनी सगळी महाराजची माहिती दिली आणि पेडगावला दिसणार आहे आपल्याला, टॉपच्याच पायऱ्यात दिसणार आहे. अपेक्षा पण मोठी आहे त्याची, कारण बैल भरपूर स्पीडचा आहे. मित्रांनो, त्यांचे सहकारी येते, त्यांनाही दोन शब्द बोलायचेत, त्यांचंही दोन शब्द घेऊया, कारण एका दोघाचं हे क्षेत्र नाही, सगळे मिळतात त्यावेळेस हे बैलगाडी क्षेत्र चालत असतं. आता तुम्ही पण आम्हाला सागर भाऊंच्या सोबत दिसता, ज्यावेळेस बकासूरचं नियोजन होतं त्यावेळेस पण दिसत होता, कायम बकासूर सोबत असायच तुम्ही. काय वाटतं आता, काय होतं, सगळ्यांची इच्छा आहे बकासूरने हॅट्रिक करावी, तुमच्या दावणीला महाराज आहे. काय सांगचाल?
प्रथमतः महाराज हा जिगरी ग्रुप अमरावती आणि सानिध्यभाऊ दर्शनभाऊ हे आमचे मित्रमंडळी गेले 2-2.5 वर्षापासून आमच्यासोबत त्यांचे नातेसंबंध आहेत. त्यातून हा महाराज बैल या ठिकाणी सागरच्या नियोजनामध्ये आपल्या या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. तर हा बैल ज्या वेळेला आल्यानंतर जे नियोजन झाले त्याच्यानंतर बकासूर सोबत आमचा एक नंबर पण झाला वाठारमध्ये. त्यानंतर आता हा बैल पेडगावसाठी सज्ज झालेला आहे आणि पेडगाव मैदान म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांसाठी आकर्षित मैदान असतं आणि त्या मैदानामध्ये आपण एक चांगला पैरा करून जाणार आहोत. तर त्या ठिकाणी आपला जो बैलगाडी क्षेत्रातला जो देव आहे बकासूर, त्या बकासूरची आणि बकासूरच्या फॅन फॉलोअरची आणि आमची सर्वांची पण इच्छा आहे की बकासूरची हॅट्रिक त्या मैदानामध्ये नक्कीच व्हावी. त्याचं कारण असं आहे, आपण ज्यावेळी दुसऱ्यांच्या बैलांवरती प्रेम दाखवतो आणि त्याची जिंकण्याची इच्छा दाखवतो, त्याच वेळेला आपल्यापाशी असणाऱ्या सुद्धा नंदींची इच्छा नक्कीच पूर्ण होते.
मित्रांनो बघा, जी सांगितले त्यांनी दोन शब्द, त्यातनं शिकाय काय आपल्याला भेटते की दुसऱ्याच्या बैलाचं ज्यावेळेस आपण चांगलं बघतो त्यावेळेस 100% आपल्या बैलाचं चांगलं होत असतं. कारण बैलगाडी क्षेत्रच एक असं क्षेत्र आहे की एकामेकाचा जर विचार केला ना तर हे बैलगाडी क्षेत्र उंचवत असतं आणि अजून उंचात जात असतं. आणि त्यांचे दुसरे सहकारी पण आहेत, त्यांनाही दोन शब्द बोलायचे आहेत. काय सांगचाल प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना एवढं सांगतो की पेडगावच्या मैदानासाठी महाराज आणि त्याच्यासोबत असलेला एक चांगलं नियोजन सागर भाऊनी केलेलं आहे. त्या नियोजनाला निश्चितच यश येईल आणि यश येवो अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. एवढं सांगतो.
कशी तयारी चालू आहे मग?
तयारी एकदम जोरदार चालू आहे. बैल पण एकदम फ्रेश आहे. गाडी चांगली पळेल.
आदित्य.
काय आता जी महाराजची फॅन्स लोक आहेत त्यांना काय आव्हान करचाल?
महाराजच्या फॅन्सनी एवढंच आव्हान आहे. आता इथं नामांकित मैदान येतं 21 तारखेला. पेडगावचं मैदान म्हणजे जनतेच्या मनातलं हृदयातलं हिंद केसरी मैदान आहे. नियोजन म्हणजे सागरभाऊ म्हणजे परफेक्ट नियोजनाचा बादशाह, त्यात काही विषयच नाही. जो बैल त्यांच्या नियोजनात येईल तो बैल टॉपमध्येच खेळणारा बैल. सागरभाऊचं नियोजन एकदम परफेक्ट आहे आणि बैलाचं नियोजन झालेलं आहे. नियोजन एक नंबर आहे. बैल एक नंबर करू शकतो. इतिहास बैल पेडगावला करणार का तर करणार, एवढी इच्छा आहे, कारण नियोजनच तसं आहे.
चालतंय मित्रांनो, बघा त्याच्या कुठनं अपेक्षा धरल्याच पाहिजेत, कारण टॉपचा बैल आहे. तुम्ही सगळ्यांनी वेळ दिला आणि ही मुलाखत प्रेक्षकांना दिली, महाराजच्या फॅन्स लोकांना, की त्याची तयारी कशी चालली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.